नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराज आज नवीन संदेश घेऊन तुमच्या समोर आले आहेत. स्वामी म्हणतात की बाळा, दुःख देणारी लोक तुझी कदर करतील किंवा करणारही नाहीत. कधी विचारतील तर कधी विचारणारही नाहीत. पण जे तुला विचारतात ते तुझी कदर नक्कीच करतात. आणि पुढच्या क्षणाला हा संदेश संपण्यापूर्वी तुझे दुःख संपून तू भाग्यवान ठरशील. मी तुझ्या पाठीशी आहे. तू कुठल्याही संकटात घाबरू नकोस. बाळा, हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकून घे. आलाच आहेस तर स्वामींसाठी थोडासा वेळ काढ, कारण मी खास तुझ्यासाठी हा संदेश घेऊन तुझ्यापर्यंत पोहोचलो आहे. हा काही योगायोग नसून तुझी इच्छा आहे ती मी पूर्ण करत आहे. बाळा, कुठलीही गोष्ट सहसा होत नाही, त्यामागे काही ना काहीतरी कारण दडलेलेच असते. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी पूर्ण करोत. तुमचा प्रत्येक क्षण आनंदाचा असो, दुःखाला कुठेही जागा नसो, हीच स्वामींच्या चरणी आज प्रार्थना. बाळा, ध्येय जेवढं मोठं असतं तेवढ्याच मोठ्या अडचणी जीवनात येतील. तुला प्रत्येक अडचणीतून मार्ग दाखवायला स्वामी माऊली साथ देतात. एकूण तर बघ, आज स्वामी तुला काही लीला सांगतात. अरे बाळा, वेळेत मनासारखं यश मिळालं नाही तर निराश होऊ नकोस. तुझे प्रयत्न आहेत ते सोडू नकोस. फक्त संयम ठेव. एक ना एक दिवस तू जिंकणार आहे, विश्वास ठेव. बाळा, तुझ्या मनात असं कोण दडलंय दिसेल तुला स्वप्नात जे घडतं. संकटात सगळी दारं बंद झाली तरीही एक दार तुझ्यासाठी मी नेहमी उघडं ठेवलंय, ते शोधून तर बघ. जवळच्या माणसाचा स्वभाव जरी कितीही पुरेपूर माहीत असला तरी जगावेगळी समस्या उभी राहिली तर तो कसा वागेल हे कोणीही वेळेच्या अगोदर सांगू शकत नाही. वेळच सर्व काही शिकवून जाते. तुझी काळजी आहे मला, म्हणून तू सतत चिंता करू नकोस. सर्वात मोठे यश तुला मी देत आहे. तू खूप मोठे यश संपादनही करत आहेस. तुझं कल्याण करण्याकरता स्वामी माऊली असे सर्व ठाई अनेक क्षेत्र फिरे तू पायी पायी. स्वामी नाम रुजावा मनोमनी, चित्त अखंड ठेवावे मनी. बाळा, पुन्हा जिंकायचं आहे तुला, हार मानू नकोस. तुला मिळणार आहे ते तू ज्यासाठी प्रयत्न केले आहेस. मार्ग चालत राहा. मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. मी तुझ्या नेहमी पाठीशी आहे. बाळा, प्रत्येक सूर्योदयाला आणि येणाऱ्या दिवसाला नमन करून स्वामींचे आभार मान, कारण तुला नवीन दिवस मिळाला आहे जे तू सर्व काही स्वीकार करू शकतोस. बाळा, लक्षात घे, एकदा निर्णय चुकला तरी ठाम राहायला शिक. यातून अनुभव घे आणि विश्वासाने नवीन यशाला सुरुवात कर.
स्वामी माऊलींना नेहमी दिसत असते जे तुला दिसून येत नाही. तू कर्म, स्वभाव आणि विश्वास हे कुणालाही सहज घेता येत नाही. ते देवाने तुझ्या अंगी कारलेले आहे, ते तू तुझी संपत्ती समज. शून्यातून आज विश्व निर्माण केलंस, चांगलं काहीतरी नक्की घडवलंस. तुला कठीण असेल असं वाटत होतं, पण तू ते प्रयत्नाने सहज शक्यही केलंस. बाळा, शेवटपर्यंत तू ऐकून घे, तुझ्यासाठी खूप महत्त्वाच्या गोष्टी तुला यातून मिळून जातील. तू सरळ मार्गावर असताना मी तुझ्या सोबत आहे. जे घडलं ते इतरांचं प्रारब्ध आणि तुला काहीच चुकलं नाही. तुझ्या पाठीशी मी खंबीर आहे, तू कुठे चुकला नाहीस. मी तुझ्यासाठी काही खास योजना आखून ठेवल्या आहेत. तुझ्या सगळ्या अडचणी संपून तुझ्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन येतील. तुझे दुःखाचे दिवस आज सरले आहेत, तू आनंदात जात आहेस. प्रत्येक सूर्योदयाला एक प्रार्थना करा की स्वामी, माझ्याकडून जी तुमची सेवा होत आहे ती अखंड चालवा, त्यात खंड पडू कधीही देऊ नका. मला तुमच्याकडून काहीच नको, फक्त आश्रय द्या. माझ्या रक्षणाचे कार्य तुम्ही स्वतःच करा. तुमच्यावर मी पूर्ण अवलंबून आहे. तुमच्याशिवाय मला येथे आहेच तरी कोण? मग तुम्ही मला लांब का करता? स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला मिळत आहेत. स्वामीच तुम्हाला चुकत असलेल्या वाटेत मार्गदर्शन करत आहेत. डोळे बंद करून स्वामींचे दर्शन घडेल. तुमच्या आयुष्यातील अडचणी संपून आज नवीन रूप, नवीन दिवस, नवीन सूर्य तुम्ही पाहाल. पुढच्या क्षणाला तुम्हाला आनंदाची बातमी मिळणार. आज ऐकल्यावर तुम्हाला चमत्कार घडणार. सांगितल्यावर मार्गावर चालत राहा, तुमची मनोकामना नक्कीच पूर्ण होणार. ज्यावेळी हा संदेश शेवटपर्यंत ऐकणारच आहात तर बघा, स्वामी तुम्हाला नक्कीच उपदेश करतील. तुमचे कष्ट आत्ताच संपतील, अशक्य हे शक्य होणार आहे. सतत काळजी करणं सोडून दे, दूर होतील आता तुझे सर्व कष्ट. हीच तर आस आहे. तुझ्या जीवनाची गोष्ट तुला जमणार आहे. जाणून घे खरी गोष्ट, त्यात स्वामीचे तुला स्पष्ट मत मिळेल. तुझ्या सगळ्या अडचणी पुढच्या क्षणात संपणार. संयम ठेवून तर बघ बाळा, तुला एक दिवस अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज यांचे दर्शन घरी बसून घडणार. अरे, नेहमीच तू माझे आभार मानतोस, पण आज मी तुझे आभार मानतो बाळा, कारण तू तुझा वेळ देऊन माझ्यापर्यंत आला आहेस. यापुढे तर सर्व काही चांगलं तुझ्या मनासारखंच होणार आहे.
एखाद्याच्या मनात घर करणं यापेक्षा सुंदर जीवनामध्ये कुठल्याच क्षण आणि नातं नाही, तोच तू आत्मसात केली आहेस. प्रत्येक वेळी अडचणींना सामोरे गेलास, काही वेळेस अनुभव नसतानाही अचूक निर्णय घेऊन सिद्ध केलेस की तुला अशक्य असं काहीच नाही. तुझे निर्णय चुकणार नाहीत. ज्ञान दिल्याने वाढतं, पण केलेल्या व्यर्थ बडबड कायमची नर्थ जाते. जिथे ज्ञान तर वाढतच नाही, पण वेळही वाया जात असतो. त्यामुळे योग्य वेळेचा योग्य ठिकाणी वापर कर. रात्रीनंतर दिवस उजाडतच असतो. पुढे तर सगळं नीट होणार आहे. संयम ठेव बाळा, विश्वास ठेव, चमत्कार घडेल तर एका क्षणीत तुझे जीवन बदलून स्वामीमय होईल. सर्व कार्य करत राहा. तुझे दुःख, त्रास, वेदना सुखात बदलतील आणि तुमच्या मार्गातील अडथळे चमत्कारात बदलतील आणि प्रत्येक प्रारब्ध तुमच्यासाठी नवीन घटना घेऊन येईल. शाळेच्या गणितात कच्चा राहिलास तरी चालेल, पण माणुसकीच्या शाळेत पक्क राहा. तुला आयुष्यात काही कमी पडणार नाही. विश्वास ठेवून तर बघ. अनुभव पाठीशी असेल तर अशक्य ही गोष्ट शक्य होत असते. कुणी नाही म्हटलं तरी प्रत्येक परिस्थितीत तुलाच खंबीर राहावं लागतं, कारण स्वतःचा सोबती स्वतःच होऊन जीवन जगावं लागतं. जे तुझ्या कर्माचा भाग आहे ते तुला मिळणारच असतं. प्रत्येक घटनेला काहीतरी कारण असतं. काळजी करू नकोस, त्यात तुझी चूक असतेच असं नाही. प्रत्येक वेळी प्रत्येकजण चुकतच असतो. आता एक दुःख मिळालं असलं तरी पुढे आनंद मिळणारच असतं. पुढे आणखीन चांगलं होणार आहे हे विसरू नकोस. तुला ते संकेत मी दिले आहेत, ते तू ओळखून जीवन जग. आज तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकत आहेस. मला खूप समाधान वाटलं, आनंद वाटला. तू माझ्यासाठी वेळ काढलास. अरे, आजपर्यंत अनेक दुःखानं आव्हानाला पार केलंस. तू तर एक साहसी बाळ आहेस, ज्याने कर्माने मनात जागा निर्माण केली आहे. तू माझा प्रिय आहेस. तुला कायम सुखी राहण्याचं वरदान मी देत आहे. हाक दे केव्हाही, तुझ्या हाकेला मी धावून येत आहे. जे सत्य आहे, तुझ्या हिताचं आहे, तेच मी तुला देत आहे आणि ते स्वीकारून तू आनंदात राहा. जाता जाता एवढंच सांगेल की मी परत येईन, पण बाळा नेहमी लक्षात ठेव, पुढच्या क्षणात दुःख संपून आनंदाची बातमी येते. ही स्वामी आई तुला खास आशीर्वाद देते. शब्द माझे तुमच्या आठवणी ठेवा, फक्त नीतिमत्ता साफ ठेवा, काळजी करू नका, फक्त चांगला मार्ग चालत राहा. तुम्ही जिंकणारच आहात आणि जिंकलातही. हाच तुमच्याशील खरी संवेदना ठरत आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.